नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पदार्पण होत आहे. मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, आपल्या महाराष्ट्र शासनाचा सर्वात महत्त्वपूर्ण समजला जाणारा पद्म पुरस्कार सुद्धा आमच्या बाबांना आपण लवकरात लवकर जाहीर करावा अशी या निमित्ताने आम्ही त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो. आज आपलं भाग्य असं आहे की आपला हा सगळा मंडप म्हणजे सत्याचा मंडप आहे आणि सत्याच्या मंडपामध्ये राज्याची सत्ता येऊन बसलेली आहे. हे एक आगळं आणि वेगळं भाग्य आज संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं सत्ता आणि सत्य एकत्र आलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सत्यमेव जयते म्हणायला काही अडचण नाही. तो एक अभूतपूर्व सोहळा या निमित्ताने संपन्न होतोय. स्वतः या ठिकाणी बाबांचं संत पूजन या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने होत आहे. स्वतः मुख्यमंत्री बाबांचं पूजन या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी बांधकाम मंत्री भुसे साहेब, खासदार महोदय हे सर्व उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत बाबांचा हा अभूतपूर्व सोहळा, दैदिप्यमान सोहळा, नयनरम्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवा सर्वजण. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु जोग महाराज की जय. या निमित्ताने बाबांना शांती ब्रह्म हा पुरस्कार या ठिकाणी बाबांना दिला जातोय. या ठिकाणी आदरणीय पूजनीय वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त, रामकथेच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून संप्रदायाची महाराष्ट्राच्या बाहेरही ज्यांनी पताका फडकवलेली आहे असे पूजनीय रामरावजी महाराज ढोक बाबा यांचाही 70वा अभिष्टचिंतन सोहळा पूजनीय मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. तो आपण स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. अगोदर या ठिकाणी बाबांना शांती ब्रह्म हा पुरस्कार देण्यात येत आहे. त्या पुरस्काराचं वाचन एका मिनिटामध्ये मी करतोय. वारकरी संप्रदायाचे थोर उपासक स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज परंपरेचे कृपांकित, ज्यांनी सलग 6 तप वारकरी शिक्षण संस्थेची सेवा केलेली आहे, ज्यांनी विनामूल्य अध्यापनाची सेवा केली, हजारो वारकरी साधक, कीर्तनकार, कथाकार, महामंडलेश्वर घडवले, संप्रदायाची व देशाची सेवा ज्यांनी केली, असे गुरुवर्य प्रातस्मरणीय हरिभक्तीपरायण शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर बाबा यांना शांती ब्रह्म या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. संत एकनाथ महाराजांच्या उक्तीप्रमाणे जगी शांती झाली परदेशी, कोठेही ठाव न मिळे तिशी, ते आली सद्गुरु पायापाशी सुखवासाशी वसावया. या न्यायाने सर्व जगाला शांतीची अपेक्षा आहे, परंतु शांतीला मात्र योग्य अधिकारी न मिळाल्यामुळे शांती आपल्याला परदेशी झाली. ती तर सद्गुरूच्या जवळ आश्रयाला आली आणि तिला ब्रह्मशांती मिळाली. बाबा, आपण ती ब्रह्मशांती उदार अंतकरणाने सर्वांना प्रेमाने वाटले, म्हणूनच आज शांती ब्रह्म ही संत एकनाथ महाराजांची पदवी, शांती ब्रह्म ही संत एकनाथ महाराजांची पदवी बहाल करण्याकरता इथे एकनाथ रावच आलेले आहेत. हा आगळा आणि वेगळा सुयोग या निमित्ताने संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय हरिभक्तीपरायण त्याच पद्धतीने ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रतिनिधी बाबांना या ठिकाणी सन्मानपत्र या ठिकाणी देत आहेत, ते त्यांनी स्वीकारावं अशी विनंती. आदरणीय ढोक महाराजांच्या या ठिकाणी सन्मानपत्र देऊन व तुलसीरत्न पुरस्कार देऊन, तुलसीदास हा पुरस्कार देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे निष्ठावंत विद्यार्थी, ज्यांनी सर्व गुरुजनाच्या आशीर्वादाने संत नामदेव महाराजांची गाथा मुखोद्गत केली, रामकथेच्या माध्यमातून संप्रदायाची सेवा संस्थेची तन्मन धनाने केली. रामकथेचे अक्षर ते क्षराक्षरातीत पर सभाग्य भाग्याचे ते नरते कथा सादर परिस्थिती, अशी पवित्र रामकथा वाल्मिक ऋषींनी गायली. ती संस्कृतातील कथा संत तुलसीदास यांनी प्राकृतात आणली. तुलसीदासजी म्हणतात, रामकथा मंदाकिनी चित्रकूट चितचारू, तुलसी सुभग स्नेह वनशीय रघुवीर विहारू. या न्यायाने रामकथा ही मंदाकिनी नदी आहे, चित्रकूट हे निर्मल चित्त आहे, वन हे शुद्ध प्रेम आहे, असून यात सीताराम विहार करतात. अशा श्रीराम प्रभूच्या कथेला ज्यांनी आपलं जीवनच बनवलं, असं कथामृत ज्यांनी सर्वांना वाटलं आणि सर्वांचं जीवन धन्य केलं, असे आदरणीय पूजनीय रामायणाचार्यजी रामरावजी महाराज ढोक यांना तुलसीदास हा पुरस्कार या निमित्ताने प्रदान करण्यात येत आहे. अशीच त्यांच्याकडून संस्थेची, समाजाची, देशाची सेवा घडत राहो ही या निमित्ताने त्यांच्याही चरणी प्रार्थना या ठिकाणी. तसेच या ठिकाणी संत पूजन करण्याचं मानस मुख्यमंत्री महोदयाचा आहे. खऱ्या अर्थाने संतांची पूजा संतांच्या गावात जाऊन आपण करायची, असा लाडका मुख्यमंत्री लाडक्या वारकऱ्याला भेटलेला आहे. हे आपलं खऱ्या अर्थानं भाग्य आहे. आज या ठिकाणी पूजनीय मुख्यमंत्री महोदयांच्या पवित्र हस्ते ज्यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम हा पुरस्कार मिळाला, गेल्या 4 तारखेला त्याचं वितरण झालं, असे आदरणीय संजयजी महाराज पाचपोर रामकथेच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून ज्यांनी सेवा केली त्यांचा सन्मान, त्यांचं पूजन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री गुरु संदीपान महाराज हासेगावकर यांचंही पूजन मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष महोदयांनी पुढे जायचंय. तसेच वारकरी शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय बाजीराव नाना चंदिले यांना विनंती आहे, मुख्यमंत्री आपलं पूजन करत आहेत, अध्यक्ष महोदयांना विनंती आपण समोर जावं आणि पूजन स्वीकारावं. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या 11 संतांचं पूजन करायचं आहे त्यांची नामनिर्देश करतोय. त्यांचे प्रतिनिधी, वारकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून त्या 11 जणांनी ताबडतोब पुढे यायचंय. अध्यक्ष महोदयांनी बी पुढे जावं आणि त्यांचं पूजन नानांना पुढे न्या, सुधाकर महाराज त्यांचं पूजन होतंय, अध्यक्ष महाराजांनी पुढे जायचंय. आपण सर्वच पूजनीय आहात, सर्वच श्रद्धेय आहात. हरिभक्तीपरायण आदरणीय देहू देवस्थानचे माजी अध्यक्ष या ठिकाणी शिवाजी महाराज मोरे आलेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण इकडे डी मध्ये यायचंय. मी ज्यांची नावं सांगतोय त्यांनी ताबडतोब वरती यायचंय. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर, बाबांना जाऊ द्या, बाबांना.